बाई लय जाळे आले, सण सुद्धा आला आता दिवाळीचा. हा बाबा तर काही कामाचा नाही, उठला का सारखा हिंडत राहतो इकडच्या इकडं. आणि सगळं काम मा माथी मारून देतो. आता किती काय कावाचे झाले, कुठं गेला काय माहिती मारायला. त्याला दिसत नाही का आपले काम आहे जाळे जुळे झटकावा का काय का काय. हा फक्त आता जेवायला येईल आयताची माहिता, खायचं नाही सोडील, फक्त काम नको करायला त्याला. रिकाम टावळासारखा येऊ दे आता, पाहतीच त्याच्याकडे चांगली. हा
शांती, अगं कोणाशी बोलत एकटी?
आले का?
का गा- कोणी आहे घरात?
कोण नाही, तुमचीच वाट पाहत होते. हे जाळे झटकायचे सण सुद्धा आला.
काय येड्या येड्यासारखी बुकतच राहते ना, तोंड करीत राहते.
ये उद्या घट बसवायचा, दिवाळी आली, तुम्हाला काही कळत का नाही?
माझं घरातच करते का?
हा मग चला लवकर मला काम करू लागा. इड इड मा हात नाही पुरत, जाळे झटकू लागा ना.
हा मग मा- मला तो मला तेवढंच काम आहे.
मग तुम्हाला काय नुसती बोंबा मारत हिंडायचं इकडूनच्या इकडं.
जवळ नीट बरं ठाकड्या जाऊया.
बस एवढंच केलं तुम्ही आयुष्यभर, ठाक्या टाकील आणि मारून टाकील, एवढं सोडून काय आलंच नाही तुम्हाला.
हा हा. त्या तिला घरातल्या घरात सुद्धा आवडत येत नाही आणि मला माहिती करू लागा.
हा सकाळी उठल्यापासून स्वयंपाक झाला, पोरांचं आवरलं, सगळं करते मी एकटीच. तुम्ही काय करताय?
आणि बाहेर बाहेरच करू लागा, तू येते का मावलं?
काय करते बाहेर?
हा?
काय करते?
काय करते?
हा इडं बस तिडं बस, बॉम्बा मारीत हिंडत इकडच्या इकडं.
जरा चारा पाणी केला, मोटरी चालू करून आलं, नाही वाचा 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 करत राहते.
हा झाडू घ्यायचं आणि जाळे झटकायचे.
झटक नाही तर राहते तिकडे.
तुम्हाला नाही का सण?
हा
गचा गचा लाडू करंजा खायला कसे अशाल?
हा अजून टाइम आहे त्याला वय.
हा मग मी काहीच करणार नाही या वर्षी, तुम्हाला सगळं विकत आणावं लागणार आहे.
ए बरबर लावू नको.
मी जाम झाले काम करू करू.
मी लाडू नाही आणणार, विकत सुद्धा नाही आणणार.
मग
जर बरबर लावते ना, मी दुसरी बाईक करून आणली, तुला सांगतो, तिच्या हातचे लाडू काही.
म्हणजे दुसरी, अहो तुम्ही पार पिकून गळाय झाले, तुम्हाला कोण जसं
हा पिको गळायला जायचं, तुला काय माहिती पिको गळायला जाईल?
पिकून गळाय झाले म्हणजे मानावर मला माहित नाही का?
हा हा ना?
पार नडवळे झाले आता. हं?
मग
मी म्हणून राहिले, दुसरी कुणी राहणार नाही तुमच्यापाशी.
हा हा बरं झालं राहिली तू.
मलाच पुरा करीना, मलाच हे करीना, तर दुसरी काय कमी पडलं काय घरामध्ये आहे का काही?
मग तुला काही पडलं काय? हा नाही नाही, उपाय ठेवलं तुला कधी?
उपाशीच आहे मी, एक दिवस जेवते तर एक दिवस उपाशी राहते.
हा बार बार नको लावू, तो तो काम चालू दे.
माशी डोकं नाही लावायचं, मी झटकणार नाही, तुम्हालाच मी जाळे झटका लागणार आहे.
हा यायला रोज उठलं का साधा कटकट आहे. हा
रोज उठला का तुमची कटकट, तिकडे जाऊन बसा त्या झक मारायला.
हा कु- कुठे गेलो कुठे गेलो काय?
हा तिकडे त्या माणसांमध्ये पारावर घाला बसा त्या.
मग पार चार वाजता बसू नको का?
हा चार माणसं काय जेवायला आणून देणार आहे?
मग सारखं तो तोंडातच तोंडावरच बसू काय?
अहो मा तोंडा पुढं पण काम तर करा. ती सोयाबीन सोंगाय आली, ती कोण सांगणार आहे?
हा बाई
हा माणसाला काही नोटा कुठून आणायच्या एवढ्या?
देतो माणसं लावून. हा देईल बाय मी तो आकडे मागणार का नको.
हा मी तर निघणारच नाही घराच्या बाहेर.
हा निघूच नको ना.
मी फक्त दिवाळीचा आवरणार आहे आणि मी निघून जाणार आहे.
तर मी ना तुला दाखवतोच, थांबायचं.
हा दाखवतो, कोण देणार आहे तुम्हाला?
हा
इकडं चांगले चांगले थपीला पडले.
पाच
जा जा.
घरात आलं का बायकोच्या सारखं कटकट चालू, जेवायला बसायचा टाईप तोंडात घास घ्यायला गेलो का का सारखं भांडती. काय खरं आहे हिला दाखवतो जाता मी.
का बाबराव, काय झालं?
काय रे साहेब,
काय चावळत चालले रस्त्याने?
अहो काय ते बायकोच्या सारखं तोंड चालू आहे? घरात पाऊल का दारात पाऊल का बस लगेच तोंड चालूच. मला सहन नाही होत. ती मला म्हणजे तुम्ही दिवसभर जाऊन कुठं बसत आहे.
म्हणजे कटकट झाली काय?
हा ती मग ते घर झटकू लागा.
हे
आता हिचं काम आहे का मला लावायची झटका ही? हे?
बरोबर आहे, ते बाया माणसाचंच काम आहे ना.
नाही आता म्हटलं माझ्या डोक्यात टेन्शन वाढले ना, आता हिची रिशिव एक बायकोच करतो मी दुसरी.
हा,
हा नको हिच्या डोकंच लावायला नको.
असं करता का?
काय म्हणते बरं पाय ना असेल एखादी पाय ना.
बरोबर आहे मग. हा नाही, बरोबर आहे मग. नाही, मा आता काय ओळखायची नाही, पण त्या माझ्या जोडीदाराला माहिती आहे.
हा जोडदारा का
जा तुम्ही त्याच्याकडं. हा, या जाऊन तुम्ही.
सरकार जोडीदारानं सांगितलं म्हणा माझा जोडीदारा का पोरगे येतं जाऊन राज आई जोडीदार बाहेरच बसेल का. राम राम.
राम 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 राम.
नाही नाही होतं बसले
मग काय करता आता?
तुमच्या काय ना?
चाललंय आता शेतीतलं सगळं आवरून आलोय.
हा काय असं असं काय झालं ते तुमचे जोडीदार नाही का ते मला पाठवलं तुमच्याकडे.
हा बाकी हा हा काय विशेष?
ते असं पाठवलं का बा तुमच्याकडे मुलगी आहे लग्नाची, तर ते मला म्हण देतील म्हण तुम्हाला ती पोरगी, जा म्हण त्यांच्याकडे.
हा हा आहे ना. हा हा कोणाला पाहिजे?
मला स्वतःलाच.
अच्छा, पण आता हल्ली कसं आहे, पोरींच्या हातात राहतं सगळं, तिला विचारावं लागेल.
हा हा नाही ते बरोबर आहे. मग विचारा घ्या ना बोलून आलो होतं मग कसं लगेच प्रॉपर्टी बरोबर, प्रॉपर्टीचं काही टेन्शन घेऊ नका,
बरं, आपल्या काही मग प्रॉपर्टी वगैरे काय? म्हणजे कसं आहे, हल्लीच्या पोरींना हल्लीच्या पोरींना वय पाहण्यापेक्षा प्रॉपर्टी पहिले पाहतात.
पैसा अडका भरपूर आहे. हा. नाही नाही बरोबर आहे ना मग आता.
पण आता मी काय मी काही बोलत नाही, मी तिला बोलवतो आणि समोर आपण काय असेल ते बोलून घेऊ.
हा बोला बोला, चालेल चालेल हो.
हा मग तिलाच विचार, आणि ती काय विचारेल ते तुम्ही उत्तर द्या.
हा बोला चालेल ना.
आता कसं आहे, म्हाताऱ्या माणसाचं म्हाताऱ्या माणसाचं आमचं काही चालत नाही.
अरे आम्हाला कसं आहे हा मग
आता हल्लीच्या पोरी शिकलेल्या राहतात, पोरगी शिकलेली इंजिनियर झालेली राहत.
हो नाही बरोबर हा काय झाले शकत शकत तिला बंगल्याच्या खाली नाही उतरवणार.
मग घेतो बोलून तिला.
हा एसी रूम आहे सगळे.
पायल,
हा बाप्पा,
हा इकडे ये ना बेटा, जरा पाहुणे आले, इकडे बस बस आशी बस.
आले आले.
अगं तू तुझं तू म्हणली होती ना पप्पा लग्नाचं काय करायचं, लग्नाचं काय करायचं.
हा मग
हा पण मग आता हे आले पाहुणे,
कोण यांचा मुलगा येतोय का?
नाही नाही मी स्वतः आहे, मुलगा नाही.
स्वतः म्हणता.
काय?
हा
आणि तुम्ही यांच्यासाठी मला बोलावलं इथे?
नाही नाही, तू चौकशी कर सगळं, काय तुझं कन्फर्म कर. आता ते मी कसं बोलवलं माहिती का तुला, ते आहे जरा श्रीमंत आहे आणि तू म्हणे पैशावाला बघा, म्हणून मी बोलवलं.
हम्म.
मग तुझा विचार कर, मी काय तुला फोर्स करत नाही.
हम्म.
बघ तू विचार कर.
काय तसं काय आहे तुमच्याकडे मला सांगता?
माझ्याकडे दोन बंगले, पैसा अडका आहे, जमीन जागा आहे, भरपूर आहे आपल्याकडे, काही टेन्शन नाही.
हम्म. हे बा, मला एक ज्याच्याकडे आहे भरपूर काही शेती वगैरे भरपूर काही आहे, पण मला शेतीमध्ये काही एवढा इंटरेस्ट नाही.
नाही बरोबर
मी आहे सिटीतली, म्हणून मला पाहिजे मस्त मोठा बंगला आणि बस मेला घरात तर बाहेर नाही गे- निघायला पाहिजे.
हो. ईशी रूमच्या बाहेर टॉयलेटला सुद्धा मधीच, खायला मधीच, आपण दोघं सोडून कुठं राहायचं नाही.
तू विचार कर बर का, म्हणून नाही, तुझा तुझा स्वतःचा विचार कर.
ते तर मी माझंच ठरवणार आहे.
हा, तू तुझा तुझा विचार कर.
ते तुम्ही सांगितलं तरी पण मी ऐकणार नाही.
मी फक्त तू म्हणली होती पप्पा जरा चांगला पैशावाला बघा, म्हणून मी ते तुला बोलवलं.
बरं, तुमच्या प्रॉपर्टीचे कागद वगैरे दाखव मला, खरंच आहे का नाही.
नाही सगळं दाखवतो तुम्हाला घरी गेल्यावर.
कसं असेल नाही तर नकली बिकली काय फरक
नाही आता
नाही नाही नाही, आपण पाहून घेऊ ना सगळं.
हा.
का हो खिशात काय काय घेऊन नाही आलो.
खिशात नाही आती, तुमचं म्हणणं मला पटतंय, पण पासबुक तर आणायला दाखव.
आता पासबुक झालं माहिती का,
हं?
किती बँक बॅलन्स आहे तसं तुमचं?
मागे एक कोट पडेल.
एक कोटी
हो
आणि अं, दोन बंगले, बरोबर?
हो.
आणि व्यतिरिक्त आणखी काय?
आणि जमीन आहे पंधरा एकर
किती?
पंधरा एकर बागायती असेल, बागायती आहे ना?
बाग आहे ती पुरी, सगळं सगळा गणना करेल.
हा,
हा
पण मग एवढा उशीर का केला लग्नाला?
अरे वा,
काय झालं, पहिलं वय ना, पहिली एक बायको आहे.
हे अगं लग्न झालेलं आहे.
पहिलं लग्न झालंय त्यांचं?
हा पहिली एक बायको आहे, पण ती ना
हा,
नाही मग
ऐका ना, ती बायको आहे ना मला आहे ना लय त्रास देऊ राहिली.
अरे पण मग माझ्या पोरीला त्रास दिल त्याचं काय?
तिला मी बांगल्यात ठेवणार आहे आणि तिला आहे ना तिला दुसऱ्या घरात ठेवणार आहे.
नाही नाही, पण जरा
काय शिकेल नाही काही नाही, ती खेळातली बाई करून नेले मी, ती सारखी मला तोंड करीत राहती.
पण ते ऐकून घ्या, माझ्या पोरीला भांडता वगैरे येत नाही.
हा नाही हो, अजिबात नाही भांडू देणार
हा, मग ती खेड्यातली आहे, ती कोणती येडी तर माझ्या पोरी संग भांडत बसल पाहिजे.
मी, मी आहे ना.
तुम्ही काय करणार मग तिथं?
काय काय करा पाहिजे?
बघ बघ तू विचार कर,
मग
नाही नाही काही टेन्शन घेऊ नको.
लग्न झालेलं आहे म्हणतात.
काय बोलता पण येणार त्यांना माहितीये का?
हा,
काय
पहिली बायको आहे, मग मला मलाच माघार घ्यावी लागेल फक्त.
काय माघार घ्यायचं?
कुठून आली, कधी आली, कशाला आली परत?
मग
तिला भांडायचा विषयच नाही ना काही.
तुम्ही डिवोर्स दिला का तिला?
आणि एका
हा नाही नाही
डिवोर्स दिला तिला? मग माझ्याशी लग्न कसं काय होणार आहे?
ती सेपरेट राहील ना. काय तो नाव करून देतो, पैसे टाकून देतो, टेन्शन नको घेऊ. हा काय करायचंय, एक बांगला तो नाव.
आई कोटी एक रुपये नावावर करून देत आहे ना, पहिले कोटी नावावर करून घेऊ आपण आणि एक बंगला नावावर करून घेऊ, आणि वादच झाला ना.
हा
चला जाऊ द्या, मिटून घ्या.
हा हा काय करणार.
हा
आणि आणि दुसरी एक आट घालू, दुसरी एक
बघा, तुम्हाला त्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल.
हो मी आहे ना.
आट घालू आपण का तिला वेगळं ठेवावं लागेल. मी वेगळ्या बंगल्यात राहील, ती वेगळ्या बंगल्यात राहील, बरोबर आहे?
हा, चालेल मला.
दोघीला दोन बंगले
पटेल ना तुला? मग आता कधी
आणि मी तो आकच राहील, तिच्याकडे राहणारच नाही आता.
हे बघा, हा, ते तुम्ही काही बी करा,
ते रा हा
म्हणजे
फरक नाही पडत. म्हणजे राहा नका राहा,
मी हाऊस म्हणून बायको करून राहिलोय.
हा ते ठीक आहे, ते मान्य आहे.
मी सिटीमध्ये पण
ते माझं मन म्हणणं नाहीये. तुम्हाला पहिले एक कोटी माझ्या नावावर टाकायला लागतील.
टाकेल.
आणि तो बंगला
हा
तो बंगला आणि पंधरा एकर पैकी जी जमीन आहे ना त्याच्यापैकी चार पाच एकर माझ्या नावावर टाकून द्या.
हो
नाही नाही, साडेसात एकर घेऊ, चार पाच कशाला, दोघी पण शेअर अर्ध्या अर्ध्या राहतील.
साडेसात एकर.
मग मा नाव काहीच ठेवायचं नाही तुम्हाला, म्हणजे मला मोकळं ठेवायचं का?
कोणाला? अरे मग एवढी हाऊस करायची तो काहीतरी त्याग करावाच लागेल ना, काहीतरी त्याग करावाच लागेल ना.
मग माझं कुठे तुमच्यासारखं आधी दुसरं लग्न झालेलं आहे.
आता आणि ऐकून घे, मोठी शिकलेली पोरगी डबल वयाच्या माणसाला मी देतोय तर तिची पण काय हाऊसमौस झाली पाहिजे का नाही?
बर चालेल.
हा बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना? हम्म.
आणि तू असेच कपडे घालणार का तिला फाटेल एवढे?
हो, ती अशीच घालती कपडे, पहिल्यापासून घालती.
हो, पहिल्यापासून असेच कपडे राहता माझे.
हे असे फाटेल कपडे नाही चालणार.
पाटेल कपडे म्हणजे ती फॅशन आहे,
हो.
कोणती?
फॅशन आहे ती. एवढी पॅन्ट पण घालणार आहे, तुम्हाला जमत असेल तर बघा.
हा, नसेल जमत तर राहू दे मग.
शॉर्ट कपडे घाल, शॉर्ट कपडे घालती ती, शिकलेली आहे.
हा का?
हा, मग अमेरिकेला होती तीन वर्ष शिकायला ती,
मग
माझे फाटेल कपडे घातले चालत आहे ना?
ते फॅशन आहे अमेरिकेची.
बरं काय काय चालेल.
बर, आता लगेच लग्न करायचंय का?
मग लगेच
करून टाकू तर. आता आपण काय करू,
पहिले सगळं बघून घेतलं असतं ना
सगळं
सगळं बघून
आपण.
बघितले बाई, तू घाबरू नको.
सगळं बघून घेऊ आपण. आपल्याला काही
पायल तो नाव पायलच आहे ना.
बरं, अग्रीमेंट करून घेऊ मग आपण.
अग्रीमेंट केल्यासारखे तू काय राहशील का नाही विश्वास ठेव ना माव.
विश्वास ठेवू तुमच्यावरती, पण मग काहीतरी अग्रीमेंट वगैरे.
मग
बरं अग्रीमेंट
हा, अग्रीमेंट तर करूनच घेऊ. लग्नाच्या आधी अग्रीमेंट साईन करा तुम्ही.
ॲग्रीमेंट करून घ्यावं लागेल. हा हा
माझा वकील मित्र आहे, मग आता आम्ही गेलो का त्यांच्याकडे लिहून देतो आणि त्यांना सांगलं वकील साहेबाला का पायलच्या वडिला का हे कागदपत्र देऊन टाका,
बरं,
हा
चालेल ना?
जमल का?
चालेल.
हा बरं, मग तुझी काही हरकत नाही ना?
हो चालेल. नाही काही प्रॉब्लेम
हा, नाही तर मग पप्पांनी मला भरी घातली, बोलू नको, तुला आतापर्यंत आडाकोड्यात वाढवलेले, हा तुझी आई नाही, तुला मी आईसारखं सांभाळलेलं आहे, बरोबर?
नाही. नाही अजिबात. हो हो. हा चालेल.
ठीक आहे मग चला.
आई नाही का तिला?
कुठं?
कोणी आई नाही का?
आहे मला आई आहे आई मला.
हा ते तर म्हणा आईवानी सांभाळलंय म्हणून.
हा, मग मला पण त्याच्यासारखं सांभाळलंय असं.
असं असं चल पायल,
हा.
आता आपण काय करू, आता तुला आता घरी नेतो डायरेक्ट.
हम्म.
हा मग आपलं तुला घर बीर सगळं दाखवून देतो. चल जरा चल.
हा हा
अबा आपला बंगला. हा आणि बा इकडे ही आपली राहण्याची स्वयंपाक पाण्याचे घरदार.
हा.
हा चल. शांत काय करते त्या साडेच बजे ते काय तू आजू ये पाहिले ये रे बाहेर ये ना.
काय झालं? काय आला येऊ राजा?
काय ताट बिटार काय वावळायला
कोणाला बोलायला?
म्हणजे तुला कोण आली पाहिले का?
ही कोण आहे भवानी?
ए नीट बोला ठाकरा की. हा
हे बाया, आणली कोण पोरांवरून मलाच मारणार?
मग लाज वाटते तुला बोलायची?
हा कोण
बायको आहे मी त्यांची.
बायको करून आणली. हा हा
भवानी दिसते का मी तुम्हाला? हा?
बायको?
मग
हो.
म्हणजे तुम्ही ते खरंच करून दाखवलं वाटतं.
आणि मग
मी म्हणले तुम्हाला काची बायको भेटली
हा मग तू बाबरावच्या नादी लागली काय?
आणि तू या सोंगा संग लग्न केलं का?
ए घ्या इथं तो हाडकुत्र जावा दे बोलायचं बरं बरं दातच बाडे बोल टाका शांत बस.
हा हाय या बाय, दिली ना बायको आता. हा पाहू आता किती दिवस राहते, पाहते ना मी.
हा कोण पाय ना तू
हा पाहते ना मी, एवढं सहन करते एवढं ती सहन करी का तुमची?
बरं पाय तर खरी तू
हा पण दिलीच कोणी तुम्हाला या?
तो सारखं येडा जाऊ ना ती शहरात पोर आणले मी.
हा ना, बाय बाय.
हा नाव पाय किती भारी पायल.
काय ग बाई,
हा
हम्म.
तो या सोंगात काय पाहिलं एवढं? हा
मला त्याच्याशी घेणं देणं नाही, मला पैशांशी घेणं देणं नाही.
म्हणजे पैशांसाठी तिने तू अशी लग्न केलंय तर तुला या त्या वयामध्ये कोण भुंड पुशित? हा मग पैशांसाठी लग्न केलंय तिने.
ए थेट तोंड सांभाळ बरोबर तिच्या सामने दात पाडले तर तुला सांगतो. हा पैशासाठी मी येणार का पैसे नाव करायला?
आता याचे पैसे तू घेणार का?
येडा आहे का पैसे नावावर घ्यायला म्हणजे?
अगं तू आपल्या पायल तू हिच्या सामने काय बोलत याची तू? हा तुला काय रस्त्याने काय सांगितलंय?
घरात यायचं नाही.
माझ्या नावावर पहिले एक कोटी केले त्यांनी, तेव्हा मी लग्न केलं त्यांच्याशी.
यो बाबा, एक कोटी
हो.
का
तुला काय सांगत बसली? तुला विचारायचं तिला, तुला विचारायचं का तिला?
सांगेल मी, माझी मर्जी, मी सांगेल, सांगेल मी.
का मला कधी तुम्ही साडी घेतली नाही का चांगलं चुंगलं कधी खायला दिलं नाही.
हा? ए लोटलाट नको करू.
सारखं उठलं का शांती चल रानात, शांती चल रानात.
हा मग
हा, आणि तिला एक कोटी नाव करून दिले.
मग मग अरे मग तो आता तिच्यात किती बदल आहे मग पाय बरं तिथे राज
हा, कोण कुठून आणली तिला एक कोटी नाव करून दिले. काय बदल आहे आता तिच्या?
मी अमेरिकेत शिकली आहे चार
मारतच आहे.
हा ना,
वर्ष,
मग
हे अशी फाटून तुटून घालून येते, अमेरिकेत शिकून आली.
डिझाईन आहे ती, डिझाईन फॅशन आहे.
फॅशन आहे ती.
फॅशन आहे का?
हा
हो,
मग तुम्हाला असं गावठी नाही चालणार.
आता गरम नाही होणार आम्हाला.
ती तुला आहे ना सोंगाला तुला कोणी दिली नसती पण पैसे पैसे ए बाय मारायचं काम नाही.
ए तिला. हा परत जायचंय.
मी ना आता गेले ना तुमच्या दोघांना केसच करते मी.
हा जाय कर भाई, काय वाकड करायचं ते कर.
हा, माझ्या घरात नाही राहायचं, तिकडे दुसरं घर घेऊन घेते.
कोणाच्या? ए ते बागलं दिलं बे तिचं नाव करून.
हे घर ना माझ्या नावावर आहे.
हा तिचं नाव केलंय.
म्हणजे हे घरही नाव केलं.
हा
हा, माझ्याच नावावर आहे.
हे देवा, आता कुठं जाऊ? तोंड जोडू का काय करू का?
तो नाही, तू लय चरचर करायची तू.
हा,
मग आता घे,
आता मी ना कोर्टात जाते आणि तुम्हाला दोघांना आहे ना.
तू कोर्टात जाय कुठे जाय.
तुम्ही कोर्टात जाऊन पण काही करू शकत नाही, काहीच करू शकणार आहे.
हा, सांग पाहिजे सांग.
का बरं का बरं काय नाही करू शकत?
हा, बाई पाय पाय आता.
त्याच्यापेक्षा सरळ सरळ राहा, मला काहीच प्रॉब्लेम नाही, राहू शकता तुम्ही.
हम्म
हा का?
हा,
आणि तू या सोंगा संग राहणार
हम्म
मला
म्हणजे मी बिगर नवऱ्याची राहू बा असं तुम्हाला म्हणायचं.
तुला चाल, तुला चालेल दिवस ना.
मला काही प्रॉब्लेम नाही, त्यांना बी तुमच्यासोबत घेऊन टाका. म्हणजे असं फक्त पैसा, बाकी काही नाही.
अय काय?
आरामात राहायचंय मला बस.
घे, नोटांसाठी केलंय तिने.
ए अगं तू काय म्हणून राहिली?
माझं म्हणणं आहे फक्त की तुम्हाला तिला तिच्यासोबत बी राहायचं असेल तेव्हा राहा.
हा काय मारलं तिचं तिच्या सगळं नको आता मी तुला काय केलंय? आता मला तो सगळं माझ्या आजा करायची.
वाहू दे वाहू दे. नाही नाही, तू याच्या याच्या सगळं याची चांगली जिरली पाहिजे होती बरं झालं.
काय रे बाय नाही जिरायची आता.
जिरल जिरल.
पाय मला किती मजा येईल आता. हा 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 रा जिरू दे ना.
हा ना, आला ती जिरवील तुझी सगळे आता. हा, जिरवायलाच येईल ती.
कोण
मला काहीच काम करायचं नाही, मला फक्त
आणि मग आहे ना तर लात मारून निघून जाईल.
ती आता काहीच करणार नाही.
तुम्हाला इथं राहायचं असेल ना, सकाळी सकाळी लवकर जेवण बनवून यायचं,
हा
हा बस.
संध्याकाळी जेवण बनवायचं, बस. बाकी काहीच काम नाही, तुम्ही काहीच करू नका.
हा का? तू मी जेवण बनवू?
हा आम्ही फिरून
माझं काय खेटाला अटकले का?
मग राहायचं राहायचं असेल तर तेवढं करावंच लागणार आहे तुम्हाला.
हा ना, मी काय तुम्हाला खायला गायला घास बनवाया रिकामी नाहीये.
हो
मी चालले निघून, तुम्ही दोघं एकमेकांना बनवा
चालेल, जा जा जा
जाय तू जाय जाय.
आणि तू तिडे ये आता पैसे द्यायला.
हा ये ये जाय, आम्ही दोघं येऊ कोर्टात जाय.
हा जा, हिला पण हिला पण घेऊन ये.
हा येईल आम्ही.
हा, हिला पण घेऊन
जा जा जा,
जाय तू नीट डोक्यात ताण नको देऊ.
चालले ना, निघूच राहिले ना आता मी.
नीट पटक्याने घे तुझी पिशी, तुझी पिशी बाहेर.
हा, आणि तू आहे ना हिच्या ही जावा तो लात मारून निघाल ना तेव्हा तुला कळल.
समजा समजा तू ए नीट साथी.
तुला मग शांतीची आठवण येईल. हा, ये बाय, अजून सांगते माव धावून यायचं नाही.
हा हा चालली नीट वाटलं तुला.
हा, नाही तर तिकडचं थोबाड तिकडे करून दिला.
ए आता रे.
हा, लय सहन केलं एवढे
हा
बस बस.
दिवस. हा, ए बाय तिकडे जाय निघून इकडं. आधी जा.
माझ्या घरात राहू उभं राहून मला बोलते का?
हा, तुझं घर आहे का काय भवानी?
हो, माझ्या नावावर आहे घर,
ए पाय चल बाई चल आपण चल.
नाही जाय ग, कशी जाती भवानी पाहतेच मी. हा, तुझ्या नावाने जाय तिकडे कागद दाखव.
माझ्या नावावर आहे घर. तुला घराच्या बाहेर काढतील सगळे लोक.
मी हा ना, सगळ्या लोकांचं काही. ए बाई
चला बाहेर निघा,
निघ
मला मारते.
माझ्या घरात बाहेर निघा,
नको बाय.
हा,
माझ्या घरात बाहेर निघायचं.
निघ निघ
म्हणजे तुम्ही एवढे हे झाले.
इथं दिसायचं नाही, होत्यावरती
निघ निघ.
बरं बरं
दिसायचं.
नाही.
पाय आता तुम्ही दोघे ना पाच आता मी ना आता तुमचं कामच काढीत दोघांचं.
ये. ए?
म्हणजे माझ्या घरात येऊन देवा परमेश्वरा, काय उलट झालं रे, म्हणजे माझ्या घरात येऊन आणि हाकलून दिलं.
चालेल.
इथं बोंबलू नको, जा इथून तू.
हं? बर जाते, पाहते पाहते मी आता.
चल, मला जरा शांती पाहिजे.
हा चल, फॅन लाव, गाडी टाकू का माझ्या रूम चल. हा फॅन चाल.